इथून तिथून आलं पण मला असं पाटलाचा माळा एक नाही लागला.
काहीच नाही ना, 8 दिवसापासून आता घरीच बसेल दोघं बी आपण.
कसं काम भेटत?
काम नाही, धंदा नाही. हा हे बाजार हाट करायचा का चाऊ?
कोणाकडे जावं मग? काहीच नाही घरामध्ये बी.
हा ना, मग आता
आम्ही तर म्हणलं असं कुठेतरी कामाला राहू, तुम्हाला काम राहील मला राहील.
हा दोघायला राहील एखादा आता जावं लागेल तर उचल घ्यावा लागेल आपल्याला 1000 2000.
मग हा पहिले जाणे खाणे पिणे सोय करा.
मग जाणे खाण्यापिण्याची तेल नाही घरात, काही नाही.
चला
मग चला आता कणी काही काम पाहिल्याशिवाय आता बसून नाही जमायचं आता.
चला इकडे म्हणायला गंज लोक राहते तिथं.
एवढं
मामा बाई आपल्या घरच्या पोरांनी कोरडा भात खाल्ला रात्री पाहिलं.
मग मला सुद्धा तसंच झोपावं लागलं मला रात्री.
मग आपलं धकलं समजा, पण पोराला काय कळत घरात काय आहे?
हा मग पोर आहे ना खाला आता.
मग शेजारी कवर देतील बरं आपल्याला.
नाही नाही, ते आता आहे ना
ते म्हणते दोघं दिसायला चांगले, मला काम करायला काय होत.
काम मिळती नाही आपल्याला आता. चला आता आपण प्रयत्न करू, कुठेतरी कामच पाहू, थोडं कमी पैशात कवाय ना काम करू.
चला मग काय हा पण करू.
हा
तुम्ही ना खायला हाच म्हणा आता.
नाही नाही, मग हात मानावं लागेल आता.
हा
चालेल, ठीक आहे, चला.
चला मग काम पाहावंच लागणार आहे आपल्याला.
हा हा का
राम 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 राम. का हो? इकडे कोणीकडे दोघे जोडी?
आलो आम्ही का नाही इकडे काम पाहायला.
हा
एखादा बागायतदार आहे का चांगला?
बागायतदार काय आता माझ्याकडे काही काम नाही.
नाही का?
नाही बा, माझे कामधंदे आवारले.
कोण आहे इकडे चांगला बागायतदार?
आहे एक शेतकरी आहे बा, मोठा आहे शेतकरी तो.
असं का?
हो, शिरपतराव नाव आहे त्याचं.
ठेवीन का तो कामाला मग?
बरं बरं, हा हा.
हा ठेवील ना तुम्हाला, त्याला काय.
माणूस चांगला आहे का
हं.
हो, माणूस एकदम चांगला आहे.
द्यायला घ्यायला?
हो,
तेच आम्हाला आहे ना
म्हणजे कसं आम्हाला थोडे पैसे पाण्याची अडचण.
तुम्हाला रोकड पैसे देईल
लय लय अडचण आहे आम्हाला,
हा
असं, बरोबर आहे.
आणि कामच भेटा ना. 8-15 दिवसा पाहून घरी आम्ही.
काय हरकत नाही, ते देईल तुम्हाला पैसे तेवढे.
हं.
हा का?
हो, त्याचं काय काम केल्यावर तुम्हाला का बरं पैसे देणार नाही?
हा हा हा,
देणारच तो.
माणूस चांगला असला बरोबर देत.
नाही नाही, मोठी आसामी त्याची, मग चांगली
हा का?
चालेल चालेल.
शेती.
अजून काही लोक आहेत त्याच्याकडं?
हो, भरपूर कामाला लोक आहे,
असं का?
अरे बाई हा का?
त्याला माणसं लई लागत आहे, गरज गरज.
मग चालेल चालेल, मग चालेल, मग काय बरं झालं, बरं झालं
पाहतावाच आपण इकडे आलो असतो तर.
जा मग तुम्ही जोडी आता आणि
तुम्ही भेटले.
हा
भेटा ते शिरपतरावला.
कुणीकडे जायचं मळ्यात?
हे काय असं सरळ जा.
बर चला.
हा, वावरतच असेल.
बरं बरं, चालेल, ठीक. हा
बरं झालं माणूस भेटला.
हा ना.
ये
हे का?
बा, हे बाई शिरपतराव. हो शिरपतराव, हे माणसं तुमच्याकडे आणले बा.
हो, राम राम. आम्हाला काही काम पाहिजे.
हा महिना आता ना सध्या
काय
नाही ना आता
अहो आम्ही काही काम
अहो तुमचं नाव ऐकून आलो,
नाही नावा
करू, काही काम.
ते याय ना सांगितलं तिकडे 100% काम भेटेल म्हणे.
जाऊ दे शिरपतराव, गरीब लोक आहे, त्यांच्या घरात लेकरा बाळाला काहीच नाही.
हा
निसा कोरडा भात खाल्ला त्यांनी रात्री. ते माझ्याकडे सांगत होते, मलाही थोडी दया वाटली.
तुम्हाला आहे बघ काम एक मास आहे का
काय मग मला का ना आणि हिला नाही काही काम.
अहो असं काम आम्हाला दोघाला काम पाहिजे.
हा
तुम्हाला सगळं येतं ना?
हा, सगळे येतं.
सगळं येतं, सगळं काम करतो.
मला पण सगळं येतं, वावरातलं, घरातलं, बाहेरचं.
अरे बाई, एक एकाचं मिटू दे ना. तुम्हाला काम पाहिजे का नाही बाई?
पाहिजे.
हा.
म्हणजे बाई जास्त हुशार वाटते तुम्हापेक्षा बोलायला.
नाही नाही, अहो गरज आहे त्यांना कामाची, आम्हाला गरज आहे कामाची, तिला आणि मला.
अहो, नाही ते बोला ते कमी ना. हा.
मग आता ती काय करणार आहे?
तुम्हाला उपाडता येते ना?
हा, उपटता येतील ना.
खास्या का उपट्या बरं?
हा हा
अहो उपटून बांधून जाळून टाकते ते, एवढं आहे त्यांचं
हा,
हा.
फास्ट काम.
नाही जाळू नका, ते
मग
नाही नाही, मग
उपटीतो आम्ही.
गोपी दे.
मला कुठं हो गावात उपटायचं, उपटायचं आणि गाडी भरायची आणि डायरेक्ट गेला जाऊ तबेल्याला.
काय उपटायचं? असं का?
हा का?
पुढे
वजन उपटन नाशिकला जाते आपली गाडी.
असं का? बर ठीक आहे, उपटायचं काम करू.
हा बाय, काय उपटायचं काय कापायचं.
हम्म. चालेल, ते करू आम्ही.
हा, तिला सांगतो तुम्ही लागा बरं कामाला.
हिला काय काम? हा
बघा.
अहो पण पैशाचं ठरवून नाही दिलं काही.
हा. बरं, आम्हाला काय?
चला आता मी येऊ का शिरपतराव?
हा हा.
हा या.
हा, या या.
आबा तुम्हाला जोडी दिली पाहून तुमचंही काम झालंय.
आता आहे ना. नाही नाही, आता भारी काम केलं.
आता काय लेकर बाळ तुमचे उपाशी मरायचे नाही, काय काळजी न करू.
नाही नाही.
हो.
हा.
मस्त काम करा त्यांचं.
बरं, आम्हाला कस काय ठरलंय?
याच माणसानं मला आहे ना 10-15 बाय दिले ठरवून
हा.
काय
असं का?
कामाला.
एवढ्या?
मग लागाय बाई, मला लय मोठे आहे. आता काय करायचं एवढं?
हम्म. मोठे बागेदार पार्टी ती.
मला जवळजवळ ना 100 बाय तरी काही पडत नाही,
असं ना.
अरे बापरे,
100 बाय काही पडत नाही.
बरं, आता हे आपलं कसं रोजानं ठरवू द्या का
लयच लांब आहे बाई.
हा बा, तुम्हाला आहे ना 350 रुपये रोज,
महिन्याना? हा.
अहो त्यांना 500 रुपये कोणी
एक टायमाचं जेवण.
अहो, 500 रुपये रोज आहे.
देत?
नाही भाई, नाही मला परवडत. तुम्ही दोन दिवस
अहो गरीब आहे हो आम्ही.
हो, असं नका करू.
बरं घ्या 400 रुपये. चला बिल का कामाला, बिल का
जाऊ द्या नका.
हा, बिल का
आणि ॲडव्हान्स ॲडव्हान्स
बिल का बिल का.
हा.
अरे काम तर करा, संध्याकाळी पैसे
ॲडव्हान्स द्या थोडं.
नाही नाही, आम्हाला आहे ना आज या, आज संध्याकाळी जाताना 1000 रुपये द्या आणा.
घेऊन जा ना कॅश.
हा
हा देईन, चला चला लागा, तू तू कामाला लाग.
हा. बर, मी लागतो कामाला.
करा बर का
हा. आता इकडच्या माळ्यात जाऊ का इकडेच करायचं?
जा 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 तिकडे ती हिरी पसत का बाळा उपटून टाका वा.
बरं.
मालक. मी
बाई तुला तुला जमन का काम?
करेन मी पोटासाठी, पोटासाठी. अहो गरीब माणसं आहे आम्ही.
काम माझे खूप अवघड आहे.
अवघड? अहो किती अवघड असलं तरी करेन.
हा हा
बरं हातात काटे घुसले तरी मी करीन.
नाही काटे रे गोष्ट, पण तू मनगटात ताकद पाहिजे.
मग मनगट आहे ना, मग मनगट ताकद म्हणता येतो राव.
ज्या बायच्या मनगटात ताकद आहे त्या बायला मागं काम आहे. जिच्यात मनगटात ताकद नाही ना तिला मी तसंच काढून देतो.
मनगटात ताकद. अहो मला तुम्ही निंदा खुरपाचं काही काम सांगा ना.
ते कामच नाही त्याला मी असं सगळीकडे बाहेर ठेवले, फक्त एकच काम शिल्लक राहिले ते होय का तुमच्या जना?
मग काय? तुम्ही मला फक्त सांगायचं उशीर आहे, मी लगेच बिलकन पा, लगेच बिलकन कामाला.
हा हा मग माझं काम आहे ना बाई, तुला इकडे मान कटायला असेल तर पट्ट्या लावावं लागते, कारण काम हाड आहे.
हा का झाड तोडायला येतं का काय मग?
नाही नाही झाड थोडा लय माणसं मी ठेवले गडी.
लाकडं तोडायचे का?
नाही लाकडं का थोडी द्या बाई.
मग
तुम्हाला पडवं तर करा, नाही तर करू नका. तुम्हाला मी ना 250 रुपये रोज देईन.
250 लय कमी होतो मला.
300 घे.
हा 300 चालेल.
हा ये बाय, फक्त तुला काय करायचं, हालून हालून पाणी काढायचं.
चालेल. हा. हो काय बोल राहिले तुम्ही? म्हणजे आम्ही गरीब माणसं तर काही बी करू का?
पाणी संपलं ना तुम्हाला सुट्टी पैसे घ्यायचे घरी जा.
हे पण मालक आम्ही काय असे दिसलो लोक नाही, आम्ही उपाशी मरू पण असे घाण कामं नाही करत.
बाई मला हलवाय करता बाय लागत.
त्याच्यामुळेच.
तुम्ही याच्यामुळे माझ्या नवऱ्याला तिकडे काम दिलं, मला इथं काम दिलं का?
अगं मी काय तो मावा हालू हालू पाणी निघाला तू नवऱ्याला पाच.
तुम्ही काही येडे झाले का मालक? असं कसं काय?
काय
मी असे काम करेन का असं वाटतं का तुम्हाला?
मी काय तो तुला तुला ताण आलं, तू तेच पियाचं.
तुम्ही काय चावळू राहिले सर, माझ्या डोक्याच्या बाहेर आहे. मी असे काम करीत नाही. मी लागलं तर घरी जाईन, उपाशी राहीन मी. माझ्या नवऱ्याला सांगते आपल्याला नाही करायचं काम.
का बरं?
मी असे काम करू का? मी
मग त्याला काय तुम्हाला कामात पाहिजे ना.
हे काय काम झालं का? त्या बाया करत असेल त्यांना सांगा, आमच्या कोण नाही होते असं.
कांच्या कांच्या
ते तुमच्या बाया 10-15 काय
अगं त्या एक दिवस आलं ना, तिची सगळं लागले हलवायला. तिने असे बाद बादा बाद बादा पाणी पाडलं, तुम्हाला सांगतो वगळच गेलं पाण्याला डायरेक्ट खाली. मी म्हणतो बस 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 तर त्या बाई हाता ना मग लय पाणी एक एक हिसक्याला एक एक असं एवढं पाणी एक हिसक्यात.
एवढं कुठं पाणी नाही का? काही सांगत तुम्ही आणि मी ऐकते. नाही नाही, हा इकडे आपल्याला नाही राहायचं इथं. मी त्यांना सांगून देते, आम्हाला नाही राहायचं का आम्हाला तुमच्याजवळ.
अगं बाई एका हिसक्यात एवढं पाणी फेकीते भाऊ.
नाही हो काय नाही. अहो या इकडं. हे काय काम झालं की असं?
अरे काय म्हणा याच्या आधी तुम्हाला कामाची गरज नाही.
म्हणजे आम्ही नाही नाही, मग आम्ही गरीब माणसं आहे पोटासाठी.
काय काय म्हणती?
अहो हे काय काम झालं का असं?
काय?
तुम्हाला दिलं तिकडं कामाला लावून आणि तुम्हाला मी म्हणलं साहेब मला काय काम आहे मालक, तर ते म्हणते हलून हलून पाणी काढ.
हा हा हलून हलून का ते हलून हलून काढायचं?
मी काय म्हणतो मावाला हालू हालू हिनं जर पाणी काढलं का
हा पण काय हलवायचं? काय हलवायचं काय?
काय माणसं बिनडोक
अहो आपण असे काही काम करीत नाही, आपल्याला नाही करायचं, उपाशी राहू आपण.
हा नाही नाही, हलवायचं काय? मला पाहू दे एकदा काय म्हण.
ते जाऊ त्यांचं, ते काही हलू, आपल्याला
अहो
बाई.
काय घेणं देणं नाही.
थांब थांब, तू दम काढ. हा आज कुठे काम राहत्या का?
अरे भाऊ हलवाय करता मावाला एवढं बाय ना जिथे तिथं भांडणं होते हलवावरून मध्ये आज मी हलवा जाणार ती मध्ये मी हलवा
हा
अरे बाबा
जाणार नाही.
नाही नाही, आज काम नाही राहते हलवायचे.
जे आले असेल ना तिच्याकडे जा.
फक्त मन काढता कधी त्याला काम आहे.
हिरो मी चाललो लागलं तर तू आज मला पारगाचे पैसे देऊ नको.
आपल्याला ना याच्या हजारो नको 500 नको, या असं मालक
नाही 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 नाही.
तुम्हाला माहित की माहित काम नाही, एका गावापैकी माग काम आहे, बाकीचे सगळे विहिरी कोड्या माहिती वल्ली फक्त
मी कुठेच नाही पाहिलं.
हा हा
फक्त मावावर
नाही तू आहे ना त्या माणसाला बरोबर कमिशन देत असेल बाई आणून द्यायला,
हा हा
का आला
तो पाणी हलवायला आणि काढायला.
हा तो आत्ता दाखवायला आला होता आम्हाला.
बरं मी काय होतो, तुम्ही दोघं संगत चला, तू हलवून तू हलव.
हा हा
काय बोल राहिला माणूस पाहिला का?
तुम्हाला हलवाय जर तुम्हाला सोपं झालं तर काम करा, आणि हलवाय राड गेलं तर तुम्ही काम करू नका.
काय तू आता
नाही नाही भाऊ आम्ही नाही असे धंदे करीत आहोत, चला आपल्याला नाही
काय?
या
करायचं.
नाही नाही.
बा एवढंच लांब आहे,
हा
हा एवढं काय आहे एवढं
एवढंच लांब आहे
काय
लांब
दांडक
कायचा
का ते?
हापशाचं.
आता हे आपल्या हा, ती आहे.
हापशाचा?
मला वाटलं दुसरं काय आहे.
अहो मग तुम्ही आज सांगायचं ना मला का हापसा आहे आमच्याकडं, त्या हापशाच पाणी येळभर हलवेल.
हापचा हलवायचा आहे. मग हापचा हलू ना, त्याला काय.
बाई त्या हापशाच्या खालून आहे ना या सगळे गुलाबाचे झाड लावले,
हा
हा हा हा.
अशी लाईन लावली.
झाड वाळू नये म्हणून.
तुम्ही आता हापसून हापसून पाणी काढलं का फक्त तेवढे झाड भरलं का तुम्हाला सुट्टी.
हा. मग काय, मग आधी आधी सांगायचं ना मालक
अहो मग मी तर करीन ना, मग मी कुठं नाही म्हणले.
मग त्याच बाईला म्हणलो, बाईच्या मानगडात ताकद आहे का हलवायला?
तुम्ही.
हा
आता हापशाला बी उन्हाळ्यात तुझं पाणी कमी निघा त्या कुठं हांडा दोन हांडे ना बाई, फक्त तू एक दिवस खाली एवढं पाणी निघत, कारण तसं आहे ना, तसं हापसे चांगला पॉवरफुल
हा हा का? पण मग मला जोडीदार आहे ना हापसाला, जोडीदार.
बाई. एक हापसा आलो तरी सांगा, दोन दोन हातानं हलवायचं.
हा का? बर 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 चालेल, जा मग करू आपण,
हा चालेल चालेल.
मी काय म्हणतो,
काय अडचण नाही.
हा हा
येतो मग हिला हलवायला.
हा मग तेवढं पैशाचं मग.
हा तुम्हाला पाणी जर लागलं तर हलवतानाच पाणी पियाचं बघा,
हा. बरं मग मी येऊ पैशाला का मग?
हा
नाही देत त्या बशी बघा थोडं पाणी येतं डवळं स्टार्टिंगला मागून बरोबर होतं
हा हा हा
हा का?
ते पाणी ना थोडं डवळं पियाला काय लाजायचं नाही, दणकावून पियाचं, कारण ते पाणी जर पिलं तुमचं पोटच भरत
हा. नाही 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 नाही, खराब नाही ना पाणी ते हापशाचं?
अहो पण मग पाणी एवढं कमी आहे, क्षार असेल ना, क्षार असेल त्याच्यात, नको.
नाही नाही तिथं आज थोडं डवळं येतं
आम्ही घरून आणू आमचं पाणी,
हम्म.
आणि मग ते गाटका ठेवलं का पाण्यामध्ये ते परत आपल्या पाणी
आपली बाटली आणू आपण भरून.
नाही नाही, आपलं आपलं नाही आणून बाटल्या भरून.
यांचं कुठं पाणी पित बसत इथं.
बरं चला.
चला तुम्ही मला द्या दाखवून.
बाई ते पाणी प्यायला लय गळायला लाग.
नाही हो, आम्ही नाही पित, आम्ही घरचं पाणी पितो.
हो एवढ्या बाया ना आवडीनं पाणी पित्या, प्यात्या ते प्यात्या घरी सुद्धा बाटल्या भरून न्यायच्या, मग त्यांचे नवरे सुद्धा पाणी पितात, कारण या पाण्यानं ना दमदार पाणी दमदार.
आम्ही त्यांना द्या मग, त्यांना कमी असेल. हा बरोबर.
बरं बाई चल मग तुला दाखवून चल.
बरं मग पैशाचं मग
पैसे देतो नाही का एकही हातचे खाली.
चला चालेल.
बरं ये बरं बाई,
हा
या बाई तुला वरून सावली आहे, काय अडचण नाही गेल्या.
हं. नाही तर काय अडचण नाही, सावलीत काम आहे ना.
बिनधास्त हापसायचं गप्पा गप्पा पाणी काढायचं, काय अडचण नाही.
हापसाचं म्हणजे आता याला कसं हापसायचं बाई?
अगं बाई हापसाचं दांड काही ते असं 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 चालेल ना, त्याच्या वाटेला लगेच मोर पाणी फेकत, तेव्हा जेवढं झाडं भरलं का तुला सुट्टी.
हा हा हा. हे गुलाबाचं झाड भरायचे का?
हा
अहो मग तुम्ही येळभर हापशान मला काय.
हा मग काय दूध हाताने आपलं हलवायचं
बरं बरं चालेल चालेल, मग तेवढं जास्त आम्हाला पैसे द्या मग.
हे मापत आहे तुझ्या दाडकं
हा मग हे काय असं करायचं ना.
हातात बसल ना, हातात बसल फिट.
हा हे काय, हा बसलं बस.
मग जाऊ का मग मी नाही का कामाला?
हो हा चालेल. जाऊ दे मरत बाई, कामाला महत्व आहे. माणसाला काम भेटलं आणि मला भेटलं. हापसा तर कुठं लय अवघड आहे, येळभर काय मी रात्रंदिवस हापशे, पण मग मला 300 रुपये त्यांना रात्रंदिवस हलवीन, पण मग आता पैसे बी भेटन, पोरं उपाशी मारायचे नाही आणि माणसाला पण काम भेटलं, मला पण भेटलं. इथं काय बसल्या बसल्या तर हालायचं काम आहे, दुसरं काय काम आहे जास्त. रात्रंदिवस हलवीन आता त्याला. हापसा म्हणजे पाणी येतं ना, काय माहिती.